काय समज त्यांना अडवायचं मला आत्ता माहित झालं मला माहित नाही मी घेतो माहिती जायलाच पाहिजे त्यांनी त्यांच्या का बापाच पेंडे काय यांची काय मुंबई धनगराचं लेकरांना शिकायचं नाही काय झाले पंधरा पंधरा वर्ष झाले वाटलं त्यांची कवर करता मुसलमानाला आरक्षण दिलं नाही बंजारा समाजाला दिलं नाही मराठ्यालाही दिलं नाही आता त्या मुसलमानाला पण द्या ना आणि आता ती एसटीतून धनगर समाज मागायला लागलाय तुम्हाला त्याच्यात राजकारण करायचं आडवायचं त्याने काय आहे त्यांना काय समन्वय कोणाला जाणवायचा एषटीतून आरक्षण घ्यायचं म्हणजे घ्यायचं एकाही धनगरांनी याच्यात राजकारण करून सगळ्यांनी ताकदीने उभारून लेकराबाळाचं कल्याण होईल लक्षात ठेवा धनगरांनी आरक्षण नंतर करताय सॉरी आपल्याला राजकारण तुम्हाला नंतर करतायत आरक्षण जाऊ देऊ नका लेकराबाळाच्या पिढ्या सुधरतील कल्याण होईल त्यांचं राजकारण नंतर करा तुम्ही कोणत्याही पक्षात असाल ते जर आता मुंबईला चालले असली त्यांच्या पाठीशी धनगरांनी उभारायला पाहिजे आणि ते जर रस्त्यांनी चालले असले तर मी आज आपल्या पत्रकार बांधवाच्या माध्यमातून सांगतो ज्या ज्या रस्त्यावरून ते जाणार आहेत त्या त्या रस्त्यावरती पाणी भाकरी जेवण मराठ्यांनी त्यांना कमी पडू देऊ नका सगळे तुटून पडा सगळ्यांनी त्यांना जीव खोव घाला त्यांना पाणी द्या रस्त्यात कुठं अडचणी येणार नाहीत ज्या रस्त्यावर जातील त्या रस्त्यावर ते, ते मराठ्यांनी काम करावं मी विधानसभेपासून नाहीची मी असले का असतो मी लोकसभेला होतो का नाही होतो होतो उघड मी ना नगरपंचायतीसाठी होतो ना नगरपालिकेसाठी होतो ना महानगरपालिकेत होतो ना विधानसभेत होतो आणि जिल्हा परिषदला राहणार नाही त्याचं कारण काय बघा या आंदोलनातले चेहरे सगळे समोरून इकडून तिकडून उभा राहणारे चार पाच येते आणि कोणाला करा म्हणताय त्यामुळे मी त्याच्यापासून आलिपत आहे पण याच्यात लक्षात येतंय की हे अवघड आहे हे सरकार अवघडे बघायचं काय बघा त्याच्याकडे बघायला काही ठुलत नाही पहिले संपली महाविकास आघाडी यांनी लय कलाकार त्यांचा काटा काढा आता शिंदेचा अजितदादाचा लावलाय आणि अजितदादा बी असे लोक सांभाळतो म्हणून अजितदादा पासून मराठी लांब जायला लागले झटका कळाला अजितदादाला कारण काय पापी लोक रक्ताने माखलेले लोक जर सोबत ठेवले तर असले परिणाम भोगावे लागतात अजितदादानी याच्यातून तरी समज घेतली पाहिजे आता की आपण असे नाशके लोक सोबत ठेवले की जे रक्ताने यांच्या हात माखले असते म्हणून आपल्यावरती इतकी वाईट वेळ आली की मराठ्यांचं मतदान सुद्धा पडलं नाही नसता पुण्यात दादाला इतके कमी नसते म्हणजे एक बोलण्याचा भाग मी राजकारण नाही करीत पण याच्यातून उघडं पडतं आवाज की दादावरती वेळ काही नाशके जवळ ठेवल्यामुळे भाजप का जवळ करीत नाही त्याला असे मिस्टेक आहे त्यांनी शिकाव आणखीन तरी शिकावं त्यांनी की हे आपला जे सुपडा साफ व्हायला लागलाय ना मराठे आपल्यापासून एक दोन नासके फक्त दोनच आहेत ते सांभियामुळे मराठा दुरावा लागला आणि आपल्याला महानगरपालिकेला पडावं लागलं हे फक्त मराठ्यांमुळेच पडावं लागलंय त्यांना त्यांचे कोणते कमी आणि त्यांनी काय केलं येऊ नये का त्यांच्या निवडून मुसलमान दलित आणि मराठी एवढेच एवढेच येऊ आहे का राजकारणात फेलाड्या मुसलमान दलित मराठी एक झाली की सगळ्यात धुराच वाजत म्हणूनच मी दलित मुस्लिमांना मराठ्यांना सांगत असतो एकदा लपाया पायाखाली चेंगरा बहुतेक एकोणतीस ला चेंगरी ते दोन हजार एकोणीस लापडा साप धिंगानाच समाजाचं प्रेम आहे मी जे इमानदारीना करतो प्रामाणिकपणानं समाजासाठी लढतो समाजाला माहिती आहे मला किती वेदना आहे कारण या उपोषणामुळे ना माझं शरीर इतकं थकून गेलंय की मी तरी पण या समाजाच्या लेकीबाळीसाठी लेकराबाळासाठी त्यांच्या कल्याणासाठी माझा हटत नाही आहे मी समाजाला सांगताना पण सांगितलेलं आहे कधी काळी माझ्याकडून समजा सप्ताहासाठी लग्नासाठी येणं झालं नाही तर उचत जाऊ नका नाराज होत जाऊ नका कारण मी समाजासाठी लढत राहणार आहे कायमस्वरूपी मी बसल्या जागे होऊन तुमच्या लेकराचा कल्याण करी ते समाजाला सांगणंही गरजेचं होतं आणि समाज ऐकतो पण माझा त्यामुळं समाजाचं शेवटी त्यांना आरक्षण मिळून दिलं आहे राहिलेला पण मिळून देणार आहे त्यामुळं समाजाचं त्यांचा मुलगा आला असं त्यांना वाटतं म्हणून आता ते प्रेमापोटी हा फुलाची त्याची उदाहरण करतायत हे बघा त्या प्रकरणात काहीच नव्हतं राहिलं काही ठेवलंच नव्हतं यांनी किमान आता त्याचा उरगाडा व्हायला लागला आणि पुढच्या टप्प्यात सुद्धा त्याचे आणखीन तुम्हाला सगळं ऐकायली खूप मोठा उरगाडा त्या प्रकरणाचा होणार आहे कारण त्याच्यात कोणालाही पाठीशी घातलं जाणार नाही असा शब्द देवेंद्र फडणवीस साहेबांनी दिलेला आहे कारण ते तोंडावरती पाडणार आहेत लक्षात ठेवा ही सोपी गोष्ट नाही संतोष भाया देशमुखांचं प्रकरण असो किंवा महादेव भैया मुंडे असो याच्यात शब्द दिलाय देवेंद्र फडणवीस साहेबांनी त्यांनी जर याच्यात हलगर्जीपणा केला तर ते त्यांच्या मुळावरती येणार आहे त्यामुळे ते कधी याच्यात हलगर्जीपणा करणार नाहीत जर केला तर आम्ही आहेत ना पुढं पुन्हा नाही नाही काय नाही ताईन ते वडील त्यांचे ते फक्त भेटायला आले होते बाकी काहीच नाही तेवढंच वाटपाच्या अनुषंगाने तेच आता मी बावनकुळे सुद्धा, बोलतो सुद्धा ते बोलतो लगेच आणि सुद्धा सांगतो मला वाटतं एकोणीस तारखेला बैठक आहे यावेळेस कॅबिनेट बऱ्याच झाल्या नाही त्याच्यामुळं ते बहुतेक एकोणीसपासूनच सुरू करायला मी सांगणार आहे त्यांना जे पाच सहा विषय आहेत परळी स की इधला रेकॉर्ड का शोधला गेला नाही काही इथं यंत्रणा कमी आहे का जाणून बुजून केलं जात नाही हे सगळे प्रश्न विचारून आणि त्याची सुविध लागलं नसतं मग अधिकाऱ्यांना चौकशीत फेरत यावं लागणार मी जातीचं कुणी माझ्या लेकरांचं वाटोळ करणार असलं तर मी सोडणार नाही अधिकारी हा आमच्यासाठी सगळा सारखा मी कधीही अधिकाऱ्यांना तोंड टाकून बोलत नाही आत्तापर्यंत बोललो पण नाही परंतु लेकरांचं वाटलं जर ते नोंदी असून देणार नसतील तर मग मात्र मला ॲक्शन घ्यावं लागेल त्याला माझा नावे लागेल नगरपालिका आणि महानगरपालिका निवडणुकीपासून तुम्ही लांब होता मात्र आता पंचायत समिती आणि जिल्हा परिषद निवडणुका येऊ घातलेल्या त्याबद्दल भूमिका काय असणार आहे नाही मी विधानसभेपासून नाही मी असले का असतो मी लोकसभेला होतो का नाही होतो होतो उघड मी ना नगरपंचायतीसाठी होतो ना नगरपालिकेसाठी होतो ना महानगरपालिकेत होतो ना विधानसभेत होतो आणि जिल्हा परिषदला राहणार नाही त्याचं कारण काय बघा या आंदोलनातले चेहरे सगळे समोरून इकडून तिकडून उभा राहणारे चार पाच येते आणि कोणाला करा म्हणताय त्यामुळं मी त्याच्यापासून आलिप्त आहे पण याच्यात लक्षात येत आहे की हे अवघड हे सरकार अवघड आहे महानगरपालिकेत जागा भाजपने बघायचं काय बघा त्याच्याकडे बघायला काही ठुलत नाही पहिले संपली महाविकास आघाडी यांनी लय कलाकार त्यांचा काटा काढा आता शिंदेचा ना नाजीतदा लावलाय आणि अजितदादा बी असे लोक सांभाळतो म्हणून आजितदा पासून मराठी लांब जायला लागले झटका कळाला अजितदादाला कारण काय पापी लोक रक्ताने माखलेले लोक जर सोबत ठेवले तर असले परिणाम भोगावे लागतात आजीतदा याच्यातून तरी समज घेतली पाहिजे आता की आपण असे नाशके लोक सोबत ठेवले की जे रक्ताने यांच्या हात माखले असते म्हणून आपल्यावरती इतकी वाईट वेळ आली की मराठ्यांचं मतदान सुद्धा पडलं नाही नसता पुण्यात आजीतदा इतके कमी नसते म्हणजे एक बोलण्याचा भाग मी राजकारण नाही करीत पण याच्यातून उघडं पडतं आवाज की अजितदादावरती वेळ काही नाशके जवळ ठेवल्यामुळे भाजप का जवळ करीत नाही त्याला असे मिस्टेक त्यांनी शिकावं आणखीन तरी शिकाव त्यांनी की हे आपला जे सुपडासा फायला लागलाय ना मराठे आपल्यापासून एक दोन नाशके फक्त दोनच आहेत ते संभील्यामुळं मराठा दुरावा लागला आणि आपल्याला महानगरपालिकेला पडावं लागलं हे फक्त मराठ्यांमुळेच पडावं लागलं त्यांना कवा तेवढ्याच येते टेन्शन त्यांचे कोणते कमी आणि त्यांनी काय केलं येऊ नाही का त्यांचे निवडून मुसलमान दलित आणि मराठी एवढेच एवढ्याच येऊ नये का राजकारणात भला ठेऊन फेलाड्या मुसलमान दलित मराठी एक झाली की सगळ्यात धुराळाच वाजवते म्हणूनच मी दलित मुस्लिमांना मराठ्यांना सांगत असतो एकदा लपाया खाली चेंगरा बहुतेक एकोणतीसला ला चेंगरी दोन हजार असणार आहे नाही नाही आणखी राहिले ना पश्चिम महाराष्ट्राला जे आर राहिलाय तर मला शिवंदराज साहेब म्हणलेत शंभूराजी देसाई साहेबांनी ते दोघं हे आम्हाला या निवडणुकीमुळे वेळ पाहिजे होता पश्चिम महाराष्ट्रात कसे पंधरा लाख नोंदी आहेत त्याच्यात पंधरा लाखातून बेचाळीस लाखापेक्षा जास्त मराठा पश्चिम महाराष्ट्रात आरक्षणात जाणार त्यामुळं सातारा संस्थान कोल्हापूरचं अहंश संस्थानचं हे गॅजेटेर घेतलं जाणार आहे त्याच्यातलं आता त्यांची ती प्रोसिजर सुरू करते कारण मला वाटतं ते आयुक्त साहेब पुण्याचे त्याच्यावरती अभ्यास करत होते आणि सचिव दोन अशाने मिळून अभ्यास त्याच्यावरती केला होता हे मला स्वतः आ... विखे पाटील साहेबांनी पण सांगितलं आणि शिवेंद्रराजे पाटील साहेबांनी सुद्धा सांगितलं की आम्ही त्याच्यावरती काम करतोय जे आर काढू आता हे निघालाय निघाला आहे पण आणखीन प्रमाणपत्र वाटप नाही ना मराठवाड्याचा हैदराबादचा काढला आहे परंतु आणखीन प्रमाणपत्र वाटप केले नाहीत अंमलबजावणी झाली पण प्रमाणपत्र वाटप केले नाहीत बघूया देवेंद्र फडणवीस साहेब किती दिवस लोकांना येड्यात काढतात कारण मराठ्याचे मतं त्यांना पडायला लागले हे त्यांच्या लक्षात यायला लागले आरक्षण दिल्यामुळं पण आता नुसतं जे आरवर काढून तुम्ही जर मराठ्यांची फसवणूक केली तर हेच मराठे पाडू सुद्धा शकते तर हवाच जाऊ नका ते जात्यात महानगरपालिका आल्या आणि कुठं हवाच जातात कोणाचे आणि फुटाने का लागते मग मग रे एवढे एकाच काम जातात जाऊन एसटी आरक्षणाच्या अनुषंगाने धनगर समाज देखील आज बाहेर न होता मात्र निघणार होता आणि निघाल नाही काय कुठं कुठं कधी आडवलं काय संबंध त्यांना आडवायचं मला आत्ता माहित झालं मला माहित नाही मी घेतो माहिती जायलाच पाहिजे त्यांनी यांच बापाच पेंडे काय यांचे काय मुंबई धनगराच्या लेकरांना शिकायचं नाही काय झाले ना पंधरा पंधरा वर्ष झाले ना त्यांची कवर करता मुसलमानाला आरक्षण दिलं नाही बंजारा समाजाला दिलं नाही मराठ्यालाही दिलं नाही आता त्या मुसलमानाला पण द्या ना आणि आता ती एसटीतून धनगर समाज मागायला लागलाय तुम्हाला त्याच्या तर राजकारण करायचं आडवायचं त्याने काय भेच आहे त्यांना काय समन्वय कोणाचा अडवायचा एसटीतून आरक्षण घ्यायचं म्हणजे घ्यायचं एकाही धनगरांनी याच्यात राजकारण करूनही सगळ्यांनी ताकदीने उभारून लेकरा बाळाचं कल्याण होईल हे लक्षात ठेवा धनगरांनी आरक्षण नंतर करताय सॉरी आपल्याला राजकारण तुम्हाला नंतर करताय आरक्षण जाऊ देऊ नका लेकराबाळाच्या पिढ्या सुधरतील कल्याण होईल त्यांचं राजकारण नंतर करा तुम्ही कोणत्याही पक्षात असाल ते जर आता मुंबईला चालले असली त्यांच्या पाठीशी धनगरांनी उभं राहिलं पाहिजे आणि ते जर जा रस्त्याने चालले असले तर मी आज आपल्या पत्रकार बांधवाच्या माध्यमातून सांगतो ज्या ज्या रस्त्यावरून ते जाणार आहेत त्या त्या रस्त्यावरती पाणी भाकरी जेवण मराठ्यांनी त्यांना कमी पडू देऊ नका सगळे तुटून पडा सगळ्यांनी त्यांना जीव खाऊ घाला त्यांना पाणी द्या रस्त्यात कुठे अडचण येणार नाहीत ज्या रस्त्यावर जातील त्या रस्त्यावरती मराठ्यांनी काम करावं आता आपण दिल्लीकडे काही दिवसापूर्वी दौरा टाकला होता त्या अनुषंगाने नाही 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 दिल्लीकडे याच्यासाठी दौरा टाकला होता शेवरी पाटलाची आत्महत्या झाली होती आणि तिथलं सरकार आता माल एगले एगले ते कसं आहे मला तिथं गेल्यावर कळालं मलाही माहीत नव्हतं की एक सरकार आहे कारण तिथलं ते जरी सरकार राज्याचं असलं मुख्यमंत्री असलं त्यांच्या काही हातात नाही तिथं ते अर्ध केंद्र आहे तिथं गेल्यावर कळाल त्याच्यामुळं त्याच्यात इंटरफेअर स्वतः केंद्रीय गृहमंत्री अमित शहा साहेबालाच करणं गरजेचं होतं आणि त्याचा तपास पुढं लागत नव्हता म्हणून आम्ही त्यांना संध्याकाळी सांगितलं होतं मी कुणालाही याच्यात सोडणार नाही तुम्हाला यासाठी नेमावं लागेल त्यांनी दुपारी मी कुटुंबाच्या घरी जाण्या अगोदरच तर आम्ही शहा साहेबांनी स्वतः घोषणा केली की यासाठी आम्ही नियुक्ती केली बोलायला जागा नाही राहिल काय बोला नाहीत मग नसतं केलं मग आपल्याजवळ जवळ असतेच घोडे